हाय गाईज, तर आता आम्ही चालले आहेत आशापुरी देवीच्या दर्शनाला आणि ब्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा. चला आता आम्ही चाललो तर फाटक लागला आहे. हे बघा आम्ही दोघं, ती दोन, सहा जण आहो आम्ही. मी सहा नाही आठ जण आम्ही दोघं आहो. हे एक नंबर. गाईज एक ट्रेन गेली, दुसऱ्या ट्रेनला जाम टाइम लागणार आहे, तरी पण अजून काय आली नाही.
आता दुसरी ट्रेन.
मी पोरं सगळी कंटाळली. काय रे कवा येईल? तिसरी तिसरी तिसरी
जाता जाता अजून वाट लागेल.
काय रे टाइमपास आहे.
काम करू आपण, जेटीवर जाऊन रिटर्न जाऊ.
गाईज फायनली तीन ट्रेन आणि आमचा अर्धा तास फुकट घालवल्यानंतर फाटक खोललेला आहे आणि आता आम्ही चाललो. चला गाईज आता आम्ही आलो जेटीवर रोरो मध्ये. चला ट्रॉफिक आहे, ट्रॉफिक आहे.
आणि बंद कर.
आम्ही थांबलो तिकीट काढायला. थांबा तिकीट काढतो. ती बघा रोरो.
चल
गाईज चार बाईक आणि आठ माणसांचे तीनशे चौऱ्याऐंशी रुपये ना तिकीट घेतले आणि आता आम्ही चाललो रोरो मध्ये.
तीनशे चौऱ्याऐंशी.
हे बघा,
अच्छा
चल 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 चल, जाऊन दे जाऊन दे जाऊन दे. सावकाश सावकाश, उतर उतर, त्या साईडला चल जाऊन दे.
उधर उधर. गाडी पुढे नव्हती येत तर त्याने उतरायला सांगितलं.
गेलो तिकडे वरती, ती लोक गेलेत. बघूया वरती जाऊन तुम्हाला दाखवतो. चला आता मी आलो वरती. न वरती जाम माणसं आहेत. हे बघा, ही बघा आमची माणसं आली. हो चला पटापट, चल चल लवकर या, ये लवकर चल. बाय गाणी लावले, गाणी लावले, पला नाही आता कॉपीराईट आहे आपले ना. गाण्यापासून आम्हाला नफरत आहे. बाय ते बघा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. हे लक्ष इकडे रील काढे आपल्या दोन तीन. काय ती बोल गोल गोल फिरा लागले. काय देवा ही रो रो ती याच्यावरून आपण चढलो आणि आपण चाललो या साईडला सपाल्याला. काय स्टेरिंग बिरिंग बघा, हे बघा तिकडून. आता पाच ते दहा मिनिटामध्ये आम्ही पोहोचलो त्या साईडून या साईडला डायरेक्ट सपाल्याला. आणि आता आम्ही उतरतो बाईक घेऊन खाली. चला काय आता आम्ही उतरलो खालती, तर चाललो चालत चालत बाईक घेऊन गेला मित्र पुढे. चला आता बघूया आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता. चला
ते ना रे फक्त होता नाही का उभा खालती त्याच्यावर.
येते का?
आपण वरती गेलो ना, गर्दी पण जाम होती.
काय नाही टाइम होणार, पाच मिनिटाचं काम आहे. मग आजचा मोसम एक नंबर आहे. ए ए साईडून चालणार आहे. गाईज आता आम्ही आलो सपाल्यामध्ये आणि सपाल्याचा रस्ता बघा पूर्ण कॉन्क्रीट केवढा चांगला आहे. आणि एक आपला विरारचा भिकारचोट रस्ता आहे, किती खड्डे आणि जाम कटायचं आहे, त्याच्यापेक्षा सपाला तरी परवडला. हे बघा असा रस्ता आपल्या विरारमध्ये कधी होईल काय माहित. चला गाईज कॉन्क्रीटचा रस्ता संपला तरी पण डांबरचा रस्ता बघा केवढा चांगला आहे. आणि आपल्या विरार मधला एक रस्ता बघा, काय बोलून फायदा नाही, त्याच्यापेक्षा सपाला तरी परवडलं, काय पण असू दे. चला गाईज आमचा मॅपवाला रस्ता हरवला आहे, आता आम्ही मारला परत टर्न. चला बघू योच तो, चल चल दाखव याला हो ना यो. काय यो बघा, यो बघा, ए, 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 यो बघा यानीच मॅप हरवलाय. चल चल चल, गावातला रस्ता आहे तरी पण बघा केवढा चांगला आहे. आणि आपल्या इकडे आता आम्ही पोहोचलो यांच्या गावात. आता बघू कुठून रस्ता आहे तो. पोरं चालले ना पुढं पुढं, बघू चला रस्ता कुठून आहे तो. तो कसा कसा एडवनची माऊली. हा, इकडून पण आहे रे, गल्लीतून कोणता तरी रस्ता होता, कुठून चालवले काय माहित. टर्न मार टर्न मार टर्न मार टर्न मार टर्न मार. या मॅपवाल्यांना काही काय माहित नाही, कधी पण आम्हाला टर्न मारून रस्ता दाखवावा लागते. मार इकडून, हे बघ जाण्याचा रस्ता. चलो वंदे बघ बघ गाय. आता आम्ही आलो, फक्त आता दोन मिनिटात आपण पोहोचू मंदिराकडे. चला, हे बघा मंदिर दिसते का? इकडे आपल्याला जायचं आहे. आणि फायनली आपण पोहोचलेलो आहेत मंदिराच्या पायथ्याशी. हे बघू शकता इकडे गाडी. हे बघा,
शेवटी पोहोचलो.
आता मी आलो आशापुरी देवस्थान ट्रस्ट एडवनला. हा, इकडे चप्पल काढतो पहिला सगळ्यांनी. चला आतमध्ये.
गणपती बाप्पा मोरया, शंकर भगवान की जय. चला.
तू भारी आहे.
काय काय भारी आहे.
बुरुज आहे.
कडला जायचं का तडला?
आणि एक जेटी आहे, चढत जेटी पर्यंत जाऊ शकतो.
कडनी
पण जातो तो बा.
चला जाऊ, चला जाऊ. काय आता आम्ही जातो मंदिरमध्ये, ते फक्त बघत या, तुम्हाला दाखवतो पूर्ण. काय रे, बरोबर आहे का नाही? हे बघा शिवाजी महाराज. काय रे,
हा ना, कॅमेरामॅन आहे ना आपल्या मागे, कॅमेरामॅन आहे ना मागे.
ठीक दक्ष. चल
चालू कर रे दक्ष.
चल रे तू. चालेल. चला या आता तुम्हाला आतमध्ये. पहिला काही एकविरायचं दर्शन घेऊ आपण. तिकडे तिकडून फोटो काढ मला.
काढ ना तू, काढा किंवा आला आता तो काढीन नाही मग मी.
फोटो तिकडून घेतला का मला?
हो, ये काय करायला लागला?
काढ.
चालू ठेव, चालू ठेव.
चालूच आहे.
काय आता आम्ही चाललो पुढे पुढे. चला
पुढे काढ आपले. पुढे वाढलो.
चल चल, इकडे दाखव, इकडे दाखव. आई जीवदानी, जीवदानी आता दर्शन करतो.
रांगेने आज रावली हो.
चल मग फोटो काढायला लागले, फोटो काढा.
आई व्हिडिओ काढतो आमच्या कॅमेरा.
चल चल, सिनेमॅटिक घे ना दोन तीन आत्मनचं घेतले का?
मी
घेतलेलं आहे तिकडे सिनेमॅटिक.
मी फोटो काय व्हिडिओ काढले फक्त समोर.
मग आडमध्ये चल, गायला चाललो बाहेर मंदिराच्या.
हे घे, पकड पकड, हे घे, मी काढतो ना.
कुठे सिनेमॅटिक करतो का?
फोटो काढतो ना.
घे घे घे, मोबाईल घेऊन जा.
कामाच्या ह्याच्यात काढतो ना.
आड्यामध्ये पण काढा. काही फायनली आलो मी बाहेर मंदिराच्या.
फायनली तू बाहेर आला, चल लवकर.
आणि दोघं बघा काय काय झालं याला याला
मस्त वाटलं.
टोपे घसले.
टोपी घातली पण मस्त वाटला मला.
चला यो आला बाहेर.
होय, अडवा, अडवा. आता आपण अ, मंदिराच्या मागच्या एरिया जाऊ.
थांब, त्यांना येऊन दे ना.
चला चला.
थांब थांब, त्यांना येऊन दे, मग आपण जाऊ त्या साईडला. गाईस आशापुरी देवीचं दर्शन घेऊन आता आम्ही चाललो त्या साईडला. तिकडे पण एक मंदिर आहे, चला जाऊया तिकडे. हे बघा, हे देवला आहे ते. चल गाईस, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. काय रे हा पाहला एकटा निय बघा का हा पाहलाय, कंटाळा जीवनाला तो.
हो बाबा बाय गरम करत आहे.
हे बघ
तिकडे आपण आपण फोटोशूट करू शकतो.
करू ना बाई.
इकडे
अरे यात मंदिरात जाऊ, थांबा तुम्हाला दाखवतो. हे मित्रा साईड हो.
त्याला तरी येऊन दे.
चल रे भाई, पकड
जबरदस्त गरमी मारल्या गरमी.
तिकडे.
आता काही सर्व दर्शन घेऊन झाले, आता मी जातो जरा फोटो बिटो काढतो. चला
तू काढ पियुष.
आता मी आलो बाहेर नाही लागण्यासाठी फोटो काढायला.
काढते ना तो. तू मस्त काढतो.
आणि ते व्ह्यू बघून घ्या एकदा. हे बघा पूर्ण. काय नाही बघितला कोणी, थांब. तेव्हा तिकडे झेंडा आहे, त्या झेंड्याजवळ पण तुम्हाला मी जाऊन दाखवणार आहे. थांबा जरा, त्यांचा फोटो बिटो काढून होऊ दे. बघ हिरो एकदम. हा बघ बघा, एक नंबर.
काढला का?
कडे उतरला ये
तू काढला का पियुष?
जो तो फक्त फोटोच काढायला लागला. अरे तुम्ही इकडे आलेत कशासाठी आणि तुम्ही करता काय, तुम्हाला काय वाटायला पाहिजे. यो पण एक रे खरं खरं मी दर्शनासाठी आलाय.
तू काय करायला आला इकडे? तू पण आता फोटोच काढशील दर्शनासाठी. थोड्या वेळात कॅमेरा बंद झाल्यावर तुमचा पण तोच रोल, तो तोच रोल आहे.
काय ना होणार, आम्ही दर्शनच करतो फक्त, काय ना रोल बिल इकडे.
हॅलो.
अरे वरती ती आहे.
हा चला तुम्हाला झेंड्याजवळ जाऊन दाखवतो. चला सावका चला, पडलो ना तर काम फिट होईल. तर गाईज आता मी आलो झेंड्याजवळ, तुम्हाला दाखवलं तसं. आणि इकडून व्ह्यू बघा फक्त. कावला पडला आपल्याला बघून, बघ तरी पण हाय रे, कावला पण आपल्याला घाबरत नाही त्यावेळेला. आणि हे बघ या मंदिरात आपण गेलो, आईच्या मंदिराचा कलश. आणि इकडून बघा पूर्ण. नाही पोरं लागले फोटोशूट करायला. हो भाई हे कवीने काम कर दिया. इकडे गरमी एवढी आहे का माझं शर्ट पण आता ओला झाले. आता आम्ही निघतो इकडून थोड्या टायमात. हे लोक बघा कुठे गेलेत. ओय! चला तिकडे मी पण जातो. आता मी पण आलो खाली आणि खाली बसलो. आता भारी वाटते ना खालती. हे बघा. तर गाईज आता आमचं दर्शन वगैरे घेऊन झालं आणि आता आम्ही चाललो घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला.